सत्याच्या काय काय शिकवलं या सरनं, आता तर काही आठवणी नाही राहिलं. याच तर पेजवर तर शिकवलं. हा, हेच तर फिल्टर the option the measure, हेच तर होतं काहीतरी, असंच तर काहीतरी होतं. मी ध्यान ठेवलं ना, पण नेमकं सांगितलं काय होतं सरनं असं? आता पिंकी येईलच. आता पिंकीला मी कसं समजावून सांगू? मला तर काही नाही समजलं.
कृष्णा
आली. ये वा.
<laughs> बसला का अभ्यासाले? मला वाटलंच होतं, मी म्हटलं तू म्हणस ना मी आल्यावर बसतो अभ्यासाले, म्हटलं तू करतो तर ते मला बी थोडस त्याला ऐकून शिकून घेतो. हा पिंकी बस काय, मी म्हटलं कोण आलं. <laughs> हो काकू, ए, कृष्णा आला ना ट्युशन वरून, मला दिसला, म्हटलं याला विचारून घ्या आज काय काय शिकवलं, कसं कसं शिकवलं. मग थोडंसं मला घरी रिव्हिजन करताना, घरी अभ्यास करताना थोडं सोपं जाते असं म्हणून आली <laughs> कृष्णाजवळून ते ट्युशन मधलं जाणून घ्यायले. मग त्यात काय आहे, बस करा दोघाही मिळून अभ्यास करा, मग काय आहे तर सांगत जाय रे कृष्णा दिले, सांगत जाय पिंके, कर येत जाय व, रोज येत जाय, काही घर नाही. हो काकू, आम्ही अति बसत जाऊ, काही दांगडो नाही करत जाऊ, चुपचाप अभ्यास करत जाईन आणि चालले जात जाईन. काकू म्हणजे कसं हा ट्युशन मध्ये असं थोडस काही चांगलं शिकवलं तर मला समजून जाते ते. त्या रतीला म्हटलं नाही, ते रती काही सांगत नाही बरोबर नाही म्हणे ते. हा मग काल इकडे तिकडे जायला लागते वा. हा सांगते ना, हा तर रोज चालला ट्युशनले, येत जाय विचारत जाय याले, करा अभ्यास, मी घरात धंदा करतो. <laughs> सांग कृष्णा, आज काय काय झालं रे, कसं कसं शिकवतात रे ट्युशन मध्ये? खरे लय मोठी आहे म्हणतात ट्युशन आहे ना. अरे ते सांगे बा मुले, मोठा हॉल आहे म्हणे, असं म्हणे ते टीव्हीत दाखवतात तसंच करेल आहे म्हणे, पायऱ्या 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 आहेत म्हणे बसायले, डेस्क बेंच सारखं नाही म्हणे, असं असं पायऱ्या आहेत आणि त्याच्या पुढे टेबल आहेत म्हणे ठेवायले, लय मोठी लाईट गिट लावेल आहेत म्हणे, एसी गिसी आहे म्हणे ट्युशन मध्ये नाही. बाबा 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 बाबा, एवढी मोठी ट्युशन मध्ये लय मजा येत असेल का रे शिकताना? सर कसे आहेत रे त्या ट्युशनचे, कसं शिकवतात रे?
चांगलं चांगलंच तर शिकवलं, मला समजले होतं ना, घरी आल्यावर मला काही समजूनच नाही राहिलं.
समजीन ना हळूहळू वाचणं. कोणतं शिकवलं तर मला सांग बरं, कोणतं लेसन घेतलं त्यांनी? पहिलंच लेसन घेतलं असेल ना?
हो ना, फर्स्ट चॅप्टर हेच घेतलं होतं ना. हा हेच हेच होतं ना, शिकवलं पुस्तक असतं होतं ना वर काढेल. पिंकी मला काहीच समजून नाही राहिलं. तू वाच बरं, तुला समजते का?
हा दे मी पाहतो ना, हळूहळू आठवण, एवढं टेन्शन नको घेऊ. हा आता आता तर शिकवलं तर तुला थोडंफार आठवतेस ना? हा टेन्शन नको घेऊ तू, आठवते आठवते.
काहीच तर नाही आठवत मला, आता नवं नवं दिसून राहिलं.
कृष्णा पहिलं लेसन शिकवलं म्हणते ना?
अरे पहिले शिकवलं ना बिचारे, केमिस्ट्रीचं पहिलं लेसन.
कृष्णा हे बुक कायचं आहे? बायोचं आहे ना, तू बायोलॉजीचं पुस्तक काढलं नाही, याच्यातून कसं काय तू केमिस्ट्रीचं शोधून राहिला? देवा कसं करू याचं?
हत्तीच्या. तेच तर म्हटलं नवं नवं दिसून राहिलं, शिकवलं लगेच. <laughs> ते पुस्तक, हे पुस्तक बी गोंधळच करतात सगळ्या. दे ते बाजूला टाकून. <laughs> हे घे. <laughs> तेच तर म्हटलं लेक, असं कसं झालं? दोन घंट्यात नाही बोलत मी. फारी फार दोन दिवसात बोली, पण दोन घंट्यात नाही बोलत ना. आता म्हटलं लेकाचं हे तर लय बेकार काम झालं. <laughs> हे पाय, हे पाय, ही पहिलं लेसन. हा, हे आहे व. ते मी त्यात कोणतंच पुस्तक काढलं, ते काढ बाजूला. तेच तर म्हणून कसं कसं झालं लेक, समजलं मला. एवढं काय मी लपू नाही, समजते मला. हे पाय इकडे, मी तुला सांगतो बरोबर आता, ऐक बरोबर.
सांग बापा सांग.
हा हे पाय, लक्ष दे. सर काय म्हणत, इकडे लक्ष दे ना, मी शिकवणार नाही मग. आम्ही तुला शिकवतो ना, मग मला ऐकायचं सगळं. इकडे लक्ष दे, पुस्तकात पाय. मला इकडे काय पाहून राहिली? <laughs> मी हा दिसायला सुंदर, मग मला पाहतं काय? पुस्तकात पाय, आता शिकवणार नाही डबल.
<laughs> ढाप्पू शिका पुस्तक कोणतं काढते आणि शि- शिकवलं कोणतं असते ते तरी समजत नाही खाले. हा सांग बेल्ला गेला सुंदर दिसणारा बगड्या. तसं आमचा पांढरा बगडा चांगलाच दिसते, गोरा गोरा पान. शिकू शिकू सांग बरं, सांग बरं, या पहिल्या चॅप्टर मधलं काय काय शिकवलं?
हे मी माई कौतुक समजू का मी टोमणा समजू?
शिकव ना बापा, काही समज शिकव पहिले, सांग मला. हे सांग, हे दे बाजूला छू, हे याच्यातलं शिकवलं ना, हा हे सांग मला. <laughs> बरे बाई पिंकी येते त्या कारणानं मग किसना तरी जरासा अभ्यास करत जाईन आता. पिंकी सांगते त्याला बरोबर समजावून. अ काही चहा कॉफी देऊ का करून तुम्हाला? अभ्यास करून राहिले ना तुम्ही? करा बरं चांगला करा, दहावी हाय औंदा. हा करा तिचा मागजा काही लागलं तर.
आई, एक प्लेट गरमागरम पकोडे आणि मस्त कडकडीत अद्रकचा चहा घेऊन ये बरं. अभ्यासाला कशी एक तरतरी आली पाहिजे अंगात. घेऊन ये पटकन.
हा? अभ्यासाले बसला नाही पकोडे? हा थांब थांब सांगतो तुला, साजरे पकोडेचा पाठीवर काढतो रे. हा चल मग अभ्यास कर.
अशी हाय माई आई. मी गेलतो काही इले पकोडे मागायले, तेच आली काय पाहिजे म्हणतील, मागतले की मावशी करते. काय समजत नाही बाबा मला आईचं तर मला काही.
अ किसन्या सांग ना मला, जसं जशील ना बापा तू भुलून सांग ना मला.
चालतं का तू? का बा चालतं का?
नाही मी नाही येत, आहे ना मी आजीजवळ. जाऊ दे ना, का आलेच नाही तर तिले पाणी येते हे. तुम्ही संध्याकाळची जर शेक लवकर ये जा रे. रोज बापा संध्याकाळी निरा पाणीच येऊन राहिलं उन्हाळ्यासारखा उन्हाळ्या पण काय बाई उन्हाळ्याने वाटून राहिला निरा पाणीच असते माय बाई. संध्याकाळी लवकर निघजो वा सुषमा, म्हणजे मग पाण्या पावसाळ्याचं बरं लवकर घरी. आता बाई ह्या बाय तती राहतील साऱ्या मला बहिणी, हा मा बहिणी मा भावजया मा मावश्या माय सोयरे. आणि उगाच घाई करू नका, आतापासूनच गेली नाही अजून तर झालं तुमचं सुरू. आता सांगून ठेवून राहिली मी, उशीर लागेल माय बाई. मला तर बाई मुक्कामी बोलावलं मा मामाच भावानं चार दिवस पहिले बोलावलं मला मुक्कामी, पण आता जाणं नाही झालं मला हे घर सोडून. एक दिवस तर जाऊ द्या.
अहो माय तशी नाही म्हणत मी, सगळ्याची भेटी गोटी घे. हे आता सकून लवकर चालली ना, तसं म्हणलं की संध्याकाळी पाण्या पावसाळ्याच्या ना, बाकी काही करू नाही हो माय. मुक्कामी राहिली तर मी का नाही म्हणतो? नाही मुक्कामी नाही राहणार, मला बी कळते आता लेकरं घरी आहेत हे आहेत, मुक्कामी नाही राहत मी, पण नवरी सार करून येईन मग माय बाई.
बरं बाई चल, दादा त्रास देऊ नका, दादा संग बोलू नको, तो भांडते ना मग आजी जोड राय.
<laughs> जाय जाय ते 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 काय काय आहे का, जाय. चला मग लवकर लवकर. माय बाई गाडी तर हवा कमी दिसून राहिली बा जशी.
तू बसल्याच्यानं होईन ते कमी, आता तर फुल आहे मी आठ काल तर आणली मी हवा भरून. चल घेतला ते अयर घेतला का?
घेतला ना आता येईलच काय एकच साडी.
काहून ते भाऊचे कपडे नाहीत घेतले का?
ओके राहा ना, मी बुढीला सांगितलं फक्त एकच साडी तयार करतो म्हटलं, साडी नाही तो अहेर आले, ड्रेस घेतला हे मी सांगलंच नाही, सांगू नका तुम्ही बी. नाही तर मला नातेवाईकात लग्न आहे, तसेच तर दादा के पन्न्या पाहतात काय नेऊन राहिली काय नेऊन राहिली. त्याच्या ह्याच्यात असलं की भल्ल भर अहेर चालते, मला याच्यात असलं तर म्हणतात काय न्याय लागते, लय दूरचं नातं आहे, न्याच लागते का आणि ते असं आहे का. तसं मी म्हटलं फक्त जवळची साडी आहे असं मी ह्याने सांगितलं, साडी बी विकत आणली म्हणून मा भावजाईसाठी, आणि भावाला ड्रेस घेतला आहे तर सांगितलंच नाही, तुम्ही बी सांगू नका. मी म्हटलं माझं जवळची साडी आहे तेच देतो म्हटलं अहेर आले असं सांगितलं आहे म्या. <laughs> हा जाय त्या मायले वाटून राहिलं तिनं अहेर आणला मला माहीतच नाही काय किती कस खोटी बोलते आणि किती कस लपवते काय सांगा. बरं झालं सासू काही दुगळ नाही, काही म्हणत नाही, कर्या सौऱ्याले काही विचारत नाही, तरी बी अशी चोरू चोरू करते तुही माय. अयर घेऊन चालली तो बापाला माहिती कशी म्हणते, सांगू नका म्हणते, पण मी घरातच नसतो, मा कानाले पट्ट्या बांधलेला. <laughs> जा लवकर ये जा, लवकर ये जा परी. हो हो
चल बस. अरे काही खोटी खोटा पण धंदे करत राहते. तुले काय आईनं नाही म्हटलं असतं का आयर सांगितलं असतं ते आता.
चल ना तुम्ही मुकाट्या ना, तुम्हाला काय समजते, मी सांगतो तेवढं करत जात जा.
आरामशीर जाजो रे <coughs> बाबू, आरामशीर जाजो. हो बाबा तुम्ही जाऊ नका वावरात.
हा, चला आता भले गेले वावरात जाणार आहे, दिवस रात्र तर घरी पडेल असतात, आज तर वावरात जात का ते. चला उशीर होऊन राहिला.
आजी आपल्याला काय करतो जेवेले?
सांग ना बा तू काय करू बा. चल चल मा मा संग बाई करू लागते का मला. चल हा दादा गेला वाटते, दादा काय घरी राहत नाही बाई, तुले वागून सोपं आहे, ते दादाले वागून सोपंच नाही बाई, निरा हिंडत राहते बाई पोरग वावराईन तिकडे नद्याईन जाते, त्याच बल्ला भ्यावं लागते.
हा चाल, मी तुला लसूण निवडून देतो.
अरे बापा रे लसूण दिसते का बाई. <laughs> बर बर चाल मग आपण आता पाहू ना काय करू काय नाही, आता बाईच्याच मनाचा स्वयंपाक करू आपण. हा चाल बाई.
हा
देऊ का तुम्हाला काय शेंगल चहा की करून देऊ का? हिव वाजते का ती बसले तर हे पाणी येऊन राहिलं ना बाई, त्याच्याच्यानं निरा थंडी वाजून राहिली आणि निरा गरमी होऊन राहिली, काही कहूनच नाही राहिलं कसं वातावरण झालं तर.
अरे नाही नाही येऊ घेऊ नाही वाजत, बसलो होती बसतो बाय. जगण्या कुठे गेला?
तो गेला ना पाहिजे धंद्याचा त्याच्या इकडे अति खेळून राहिल ता गुटे खेळून राहिल ते लेकरं कुठे गेले काय सांगा.
मी पाहतो त्याले जाईन पोरग नदी गिदीवर, त्याचा बाप नाही घरी.
चाल व बाई आपण स्वयंपाक करू. आबाजी दादाले पाहून आणतात, मग दादा आला की आपण समजा जण जेऊ.
हो आजी, मी ना आज पोळी करून पाहतो.
ओ my बाई, महिना स्वयंपाक शिकते का? आ? <laughs> नाही माय बाई, चटका लागला तर माय. हा लसूणच दिसून दे मला, तू मस्त लसूण निसते बाई महिन्यात.
ओ जग्या जगा रे, अ तू क्या मला तू आहे का तिकडे? कुठे जाते या पोट्टले, गावात खेतच नाही ना. हे बाय तिकडे जाते झोडप झाड पाहिजे लेकाचं, कायच करावं लेक. हे बाय आंब्यावर गेलतो काल, त्याच्या बापानं सटकत आणलं साजरं, तरी आज पोट्ट घरात नाही. लयच चापेडवले आहे ना, लय बाजी आहे मा ना तू दिसला का तुला तिकडे? अ त्याचा बाप लग्नाला गेला, त्याच्या सायाच्या घरी लग्न आहे काय कोणाचं नात्यात त्याचा, तो गेला तिकडे. अ लेकरं घरी आहेत. <laughs> हो म्हणून तर पट्टेला आणायला चालू होते, पोरगो काही धरणीत नाही मा ना तुला बंड आहे बापा. <laughs>
आज काय करत आहे तुम्ही?
का बरं?
<laughs> मामी, तुम्हाला वेळ असेल तर मला मेहंदी काढून देता का? आपल्या गावातल्या दुकानात ना, ते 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 दादाचं दुकान आहे ना, त्या दादाच्या दुकानात ना त्यांनी मेहंदीचे कोन आणले विकायला. तर तर वीस रुपयाचा एक कोन आहे, एक दहा रुपयाचा एक कोन आहे. वीस रुपयाचा कोन जो आहे ना तो मोठा आहे, दोन्ही हातावरती होतो, आणि जो जो दहा रुपयाचा आहे ना तो छोटा आहे, कदाचित दोन हातावरती होणार नाही. मग तुम्ही मला किती हातावरती काढून देता मेहंदी? मग मी तो कोन आणते. मग तुम्ही जर मला दोन हातावरती काढून द्याल तर मी वीस रुपयाचा आणते, नाहीतर मग मी दहा रुपयाचा आणते. एका हातावर काढून द्याल तर तुम्ही मला मेहंदी काढून देता का? किती हातावर देता?
अच्छा, मेहंदी काढायला लागते मग आता? असं दुपारी कुठे मेहंदी काढ मोडून जाते ते. रात्री झोपताना काढू ना मग. आ? मेहंदी काढली की झोपलं, मोडतही नाही ते.
नाही ना, <laughs> रात्री मला मग लवकर झोप येते ना, तुमचं काम पण होत नाही, जेवण पण होत नाही, मग तुमचं होईपर्यंत तर मला झोपही येऊन जाते. आता द्या ना मामी काढून दुपारी. आज काही नका बनवू ना खायला, ते छबीचं ऐकू नका, तिकडं खादाडाच आहे, नुसतं खातच राहते. आता आपाजींना काय म्हणाले माहिती आहे का? आपाजींना तिने पन्नास रुपये मागितले, पन्नास रुपये म्हणे मला कुरकुरे चिप्स आणि आणि ते कुठलं तरी टाइमपास आहे बा, स्कूल टाइमपास आणायचा, काही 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 नावं सांगितले आप्पाजींना, आणि आप्पाजींकडून पन्नास रुपये घेऊन दुकानात गेली ती. आता ती आता तुम्हाला काही नाही करायला, तिच्यासाठी करूच नका आज तुम्ही काही, उगाच तुम्हाला त्रास देते ती, रोज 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 काही काही करायला लावते, तुम्हाला त्रास होतो की नाही बरं मामी? करूच नका तिच्या मनाने आज काही, भाजी पोळीचाच स्वयंपाक बनवा.
<laughs> लहान आहे ती म्हणून. मग तुम्हाला नाही दिले का पैसे? तुम्ही नाही आणले का कुरकुरे?
नाही मला म्हणजे मी नव्हती त्यावेळेस घरी, आप्पाजीने तिला सांगितलं असेल बरं, मला माहिती आहे आप्पाजीने तिला सांगितलं असेल की दीदीला पण देशील, पण तिने मला दिलं नाही, एकटी खाऊन राहिली तिकडे मागच्या अंगणात बसली आणि खाऊन राहिली, खूप सारं आणलं तिनं काही काही. आणि म्हटलं का गं माझं, तर म्हणे तुला आप्पाजीने दिलेच नाहीत पैसे अशी म्हणाली. मग मग मी आजीला मागितलं तर आजीने मला म्हणजे म्हणजे मी आजीला म्हटलं की मला कुरकुरे नाही पाहिजे, मला मेहंदी आणायची आहे. तर मग मग आजी म्हणाली की जा मामीला विचार काढून देते का, काढून देत असेल तर आण. मामी देता का तुम्ही मला काढून? मग आजी मला पैसे देते ना, मग मी आणते ना मेहंदी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पण काढाल ना, त्यातून उरले की तुमच्या हातावर पण काढाल ना.
पण ते छबीला नाही द्यायचं, तिने मला कुरकुरे नाही दिले ना.
<laughs> असं असतं का? लहान आहे ते, जाऊ दे. तुम्हाला आणायचे आहेत का? देऊ का पैसे मी? आणता का?
हा? नाही नको, राहू द्या. म- मला आवडत नाही का असे. अं, मला मला जास्त आवडत नाही. मी मेहंदीच आणते ना, आजी मला देते ना पैसे.
अरे म, कुरकुऱ्यांसाठी देते ना मी, आणा ना. तुम्हाला खायचे आहेत का?
नाही नको नको, राहू द्या. हं, तुम्ही मला मेहंदी काढूनच द्याल फक्त, मला कुरकुरे नकोत.
बरं ठीक आहे, जा मग घेऊन या मेहंदीचे कोण. आपा वीस वीस वाले अं, तीन आणा जा. आईला पैसे मागा. हा आजीला आजीला सांगा मामीने सांगितले की अं, तीन कोण आणायचे. मग सर्वच जण काढू मेहंदी. तुमची मम्मी काढतील, मावशी काढीन, हा अं, मोठ्या मामी, मी, आपण सगळे जण काढू संध्याकाळी मस्त लवकर लवकर काम आटपून काढूया.
<laughs> अरे वा, खूप छान. आपल्या तर मेहंदीचा प्रोग्रामच होऊन जाईल. मस्त मस्त आपण काही काही स्नॅक्स पण बनवू मामी त्या दिवशी, हो ना? मी आत्ता जाते आणि आजीला पैसे मागते. आजी ग आजी, मामी देतात मला मेहंदी काढून, दे मला पैसे दे. आणि मामीने सांगितलं सर्वांनाच काढायची आहे मे- मेहंदी, तर अं, खूप सारे पैसे दे, सिक्स्टी रुपये दे, सिक्स्टी रुपीज. हा
किती व माय, मला मराठीत सांग. हे घे स- पन्नासाची नोट नाही होत का याच्यात?
नाही ना, आणखी टेन टेन रुपये, दहा रुपये द्या आणखी दहा रुपये.
दहाचे चालणार नाही माझं. हे घे शंभराची नोट आहे मग, जाय शंभर रुपये ने आणि पाहिजे तेवढे कोण घे ना. मामीला तर किती आणू म्हणा, आणि उरले पैसे वापस आण बराबर.
वाव मज्जा. आणते आणते. आजी कुठे गेली दीदी, कुठे गेली? तू तिला हंड्रेड रुपीज दिले कुरकुरे खायला. आपाजीने तर मला फक्त फिफ्टी रुपीज दिले होते.
नाही वा माय, कुरकुरी किरकुरी खायला नाही दिले म्या. त्या का वा, तिले कोण नाही दिलं वा एक पाकिट? हा एवढे पाकिट आणली, एकले खात बसली. दीदीला द्याव नाही का?
<laughs> मी तर खाल्ले. मामी.
बोला बाई, काय?
मामी, दीदीला मेहंदी काढून देऊ नका, उगाच तुम्हाला त्रास होते, तुम्ही आराम करा.
का बरं?
तिने माझ्यासोबत बोलून नाही राहिली, तिने माझ्यासोबत कट्टी घेतली ना म्हणून. आणि माहितीये का, आजी जवळून तिने हंड्रेड रुपीज नेले. आता ना मी तिच्या मम्मीलाच नाव सांगते, मावशीला नाव नाव सांगते मी तिचं की तिने आजीला रडून रडून पैसे मागितले आणि तुम्हाला त्रास देते, मेहंदी लावायला लावते, तुम्हाला लावायची नाहीये तरी पण जीवार येऊन अं, जीवार येऊन अं, तुम्ही तिला मेहंदी काढून देता, असं मी तिच्या मम्मीला सांगते. तिची मम्मी तिलाच ओरडते, माझ्यासोबत भांडते ना ती, माझ्यासोबत भांडते. आता सांगते मी तिला.
<laughs> असं असं सांगत असतात खोटं खोटं? हा असं खोटं बोलू नाही. दीदी आहे ना, तुम्हाला पण देते ना मेहंदी काढून. तुला काढायची ना छान छान मस्त हातावरती पायावरती देते काढून. हा
नको मम्मी, मेहंदी नाही काढायची, गंध गंध वास येते मेहंदीचा, हात खराब होतो. त्याच्यापेक्षा छान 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 खायचं काही काही बनवून, आपल्याला किती छान वाटते. मामी तुम्ही आज काय बनवणार माझ्यासाठी?
आज आज कारल्याची भाजी आणि पोळी.
ई, मला नको कारलं.
<laughs> आज कारल्याचीच भाजी आहे छबी, कारल्याची भाजी आणि पोळी. काय झालं? <laughs> छबी आणि राणी तिची त्याची दोघीची भांडणं झाले ना, ते एक एक जण येते माझ्याजवळ, एक म्हणते हिचं नका ऐकू, ते म्हणते तिचं नका ऐकू. <laughs>